आम्ही जर विरोधक म्हणून आम्ही जर राजकारण करत असेल तर मग सत्ताधारी काय गचकरण करतात का? सत्ताधाऱ्यांचं काय चाललंय? सत्ताधारी ज्या वेळेस इथं मुंबईच्या दारावरती मराठा आला होता ना, त्यावेळेस तुम्ही काय केलं? तुम्ही पण राजकारणच केलं ना. अंदाज जो लावतोय ना सरकार, आता सरकारला अंदाज येत नव्हता पूर्वी, मराठ्यांचा अंदाज लावताच आला नाही. आणि अंदाज लावायचा असतो तो वादळ वाऱ्याचा लावायचा असतो, मराठ्यांचा लावायचा नाही. आणि त्यामुळं आता
जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी अनेक स्तरातून लोक येत आहेत. राजकीय लोक मंडळी देखील जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देताना पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत पुण्यातील ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे आहेत, ते देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत पाठिंबा देण्यासाठी. काय सांगाल?
कालपासून माननीय उद्धव साहेबांचं बोलणं झाल्यानंतर संपूर्ण शिवसैनिक आज इथं पुण्या मुंबईमध्ये आलेला आहे. मुंबईमधले सगळे शिवसैनिक आज इथं प्रत्यक्षामध्ये उद्धव साहेबांच्या आव्हानानंतर इथं आले दिसत. आमचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, आमचे आमदार कैलास पाटील, परत खासदार साहेब सगळे आमचे इथं बसलेले आहेत मनोज दादांच्या बाजूला. आम्ही सुद्धा सकाळपासून आलोय, तेव्हापासून मी पाहतोय तर अगदी अटल सेतू संपला तेव्हापासून तर आता आझाद मैदानापर्यंत सगळीकडे खऱ्या अर्थानं मराठ्यांचं साम्राज्य दिसतंय. सरकारने याच्यामधनं काहीतरी घेतलं पाहिजे आणि सरकारने दादांची जी मागणी गेल्या अनेक वर्षापासून म्हटलं तरी हरकत नाही, ती पूर्ण झाली पाहिजे. कारण मागच्या वेळेस सुद्धा मनोज दादांनी मुंबईकडे कूच केली होती, त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब होते आणि त्यांनी वाशीमध्येच हे सगळं मराठ्यांचं आलेलं वादळ तिथं थांबवलं होतं. मग त्याच्यानंतरनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले, त्यावेळेस ते उपमुख्यमंत्री होते, आता ते मुख्यमंत्री झाले. फक्त खुर्च्या बदली आल्यात पण माणसं तर तीच आहेत. मला वाटतं त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये मराठ्यांची याच्यापेक्षा जास्त अजून अवहेलना करू नये, कारण मराठा सोशिक आहे परंतु मराठा शांत नाही. जर मराठ्यांवर तुम्ही अशा प्रकारे डिवचण्याचं काम केलं की आता बघतोय आम्ही आज बऱ्याच मोठ्या प्रमाणात आता आतमधनं मी पाहिलं की समाजवादी पार्टीचे अनेक कार्यकर्ते, शिवसैनिक आज इथं इथल्या सर्व मराठा बांधवांना खाणं देण्यासाठी, पाण्याच्या बॉटल, चहा देण्यासाठी इथं आलेले आहेत. परंतु सरकारने हा भाग सगळा मला वाटतं काय इकडे काय अटॅक झालाय का काय कळायला तयार नाही, पण मराठ्यांचा अटॅक अजून त्यांना माहीत नाही आहे. त्यामुळे सरकारने याच्यामधनं काहीतरी घेतलं पाहिजे आणि जे दादांनी आरक्षण मागितलं ते आरक्षण दिलं पाहिजे.
आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे, परंतु आता जरांगे पाटील यांनी सांगितलं की उद्यापासून मी पाणी देखील पिणार नाहीये, त्यामुळे हे आंदोलन कुठेतरी ताणलं जात आहे का हे प्रश्न?
मला वाटतं की सरकारला नक्की काय करायचे, साध्य काय करायचे ते कळत नाहीये. आंदोलनाला चिघळण्याचा प्रयत्न करू नये. मी म्हणतो आत्तापर्यंत सरकारने सरकारला मला एक या आजच्या या मराठ्यांचं जे वादळ मी बघितले ना आता अटल सेतूपासून इथपर्यंत आझाद मैदानापर्यंत, ही फक्त एकच बाजू आहे. आणि अंदाज जो लावतोय ना सरकार, आता सरकारला अंदाज येत नव्हता पूर्वी, मराठ्यांचा अंदाज लावताच आला नाही. आणि अंदाज लावायचा असतो ना तो वादळ वाऱ्याचा लावायचा असतो, मराठ्यांचा लावायचा नाही. आणि त्यामुळं आता मराठे ज्या पद्धतीने आज मुंबईच्या प्रत्येक रस्त्यावरती उतरले, अगदी ताजमहलच्या दारामध्ये सुद्धा मुंबईवाले येतात, मराठी आहेत. मुंबईवाला सुद्धा आता मी ज्या ठिकाणी होतो खोपोली, पनवेल या भागामधून सुद्धा मराठी माणूस आज इथं आंदोलनाला आलेला आहे. आणि माझी आपल्या या साम टीव्हीच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या मराठी माणसाला विनंती आहे की मी आता त्या ठिकाणी जवळजवळ 2 ते 2.5 तास दादांच्या समोर उभा होतो. मला अनेक लोकांनी, कारण समोरच्या बाजूला जे समित्यांची लोकं येतात ते चर्चा करत होते, मला अनेक लोकांनी त्या ठिकाणी खुर्ची बसण्यासाठी खुर्ची दिली, परंतु मी खुर्चीवरती बसलो नाही. कारण
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मला जरी आरक्षणाची मला आवश्यकता नसेल, परंतु माझ्या गरजवंत मराठ्याला आरक्षणाची आवश्यकता आहे. आणि आमचे मनोजदादा गेल्या 3 दिवसापासून बिना अन्न ना पाण्याची तिथं बसलेले आहेत. आजपासून जर सरकारने या गोष्टी ऐकल्या नाही तर उद्यापासून ते पाणी सुद्धा त्यागणार आहेत. मला असं वाटत होतं की जर ते मराठ्यांसाठी 3 दिवसापासून बिना अन्न ना पाण्याचे बसू शकतात, तर मग मी 2-2.5 तास बिना खुर्चीचं का उभं राहू शकत नाही. आणि मी गेल्या 2-3 तासापासून त्या ठिकाणी होतो. मी आता इथं रस्त्यावरती बसून मराठ्यांबरोबर जेवण सुद्धा केलं सगळ्यांबरोबर. आणि मला वाटतं की ह्याच्यापेक्षा अंत सरकारने आता बघू नये. आणि 100% मी पाटलांसोबत बोललो.
पाटलांशी काही बोलणं झालं, चर्चा झाली?
पाटील म्हटले पुण्यातून सुद्धा चांगला प्रतिसाद आहे. आणि पाटलांना मी आता एक मी स्वतः एक रेकॉर्डिंग पण ऐकलं आणि त्या रेकॉर्डिंगमध्ये एक पोलिसांचे अधिकारी आमच्या एका मराठा बांधवाला, म्हणजे जो दादांबरोबर असतो त्या मराठा बांधवाला त्या अक्षरशः विनंती करत होते, विनंती की या ठिकाणी ताज हॉटेलच्या समोर अनेक मराठे आलेत आणि ते म्हणतात आहे की आम्हाला ताज हॉटेल आतमध्ये जायचं. म्हणजे सरकार ताज हॉटेलला संरक्षण देत आहे, पोलिसांचे अधिकारी ताज हॉटेलच्या बाहेर उभे राहून म्हणतात की तुम्ही आतमध्ये जायचं नाही. आमचं तिथं उभा राहिला मराठा त्यांना बोलला की मला 5,000 रुपयाचा एक चहा, 5,000 रुपये घ्या माझ्याकडनं, पण मला ताज हॉटेलमध्ये चहा प्यायचा आहे. हे मराठ्यांच्या सहनशीलतेचा अंत सरकारने पाहू नये. उद्यापासून मुंबई सुरू होतीये आणि उद्यापासून मुंबईकरांना सुद्धा कळेल. मला वाटतं की मुंबईकरांनी सुद्धा, मुंबईमध्ये सुद्धा मराठी आहेत ना, मुंबईमधल्या मराठींनी सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा दिला पाहिजे. सरकार जर यांची गळचेपी आमची गळचेपी करण्याचा प्रयत्न करत असेल, आम्हाला चहा देत नसेल, पाणी देत नसेल, तर आज मुस्लिम बांधव ज्या पद्धतीने बाहेर पडला ना मुंबईमधला, मला वाटतं की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, आता मी ज्यावेळेस पुण्यावरून येत होतो, मला संपूर्ण रोडवरून सगळे टेम्पो की जे की खाण्याचं खाद्य घेऊन या ठिकाणी येताना मला दिसलेले आहेत. आपल्या अटल सेतूच्या बाहेरच्या बाजूला जेवण तयार करण्याचं काम त्या ठिकाणी मराठा बांधवांच्या माध्यमातून चालू होतं. ह्याच्यापेक्षा जास्त सरकारने थांबू नये.
पण सरकारमधील काही नेते म्हणतायत की विरोधक याचं राजकारण करतायत आणि कुठेतरी या आरक्षणाबाबत ठोस भूमिका घेताना दिसत नाही. तुम्ही ठोस भूमिका घेणार आहात?
आम्ही जर विरोधक म्हणून आम्ही जर राजकारण करत असेल तर मग सत्ताधारी काय गचकरण करतात का? सत्ताधाऱ्यांचं काय चाललंय? सत्ताधारी ज्या वेळेस इथं मुंबईच्या दारावरती मराठा आला होता ना, त्यावेळेस तुम्ही काय केलं? तुम्ही पण राजकारणच केलं ना. मराठ्यांना वाशीमध्ये कुणी अडवलं? अरे ज्या मराठ्यांनी अगदी अटकेपार झेंडे लावले ना, त्यांना थांबवण्याचं काम तुम्ही वाशीमध्ये केलं होतं. आणि आता आझाद मैदानामध्ये आमचा एक, ज्याला आम्ही सगळे नेता समजतो मराठ्यांचा, मी सुद्धा एका संघटनेमध्ये काम करतो, परंतु मी पक्षापेक्षा जातीला महत्व देतो. मी पहिला मराठा आहे म्हणून मी आत्ताच नाही, ज्या ज्या ठिकाणी मी अगदी आंतरवालीला सुद्धा जाऊन आलो, ज्या ज्या ठिकाणी दादा उपोषणाला बसतात मी त्या ठिकाणी दादांना जाऊन भेटतो.
फडणवीस सातत्याने आरोप करतात की उद्धव ठाकरे जे मराठा आरक्षण आम्ही दिलं होतं ते टिकू शकले नव्हते, न्यायालयात ते टिकू शकले नव्हते, असं सातत्याने कुठेतरी उद्धव ठाकरे यांच्या कोर्टात चेंडू टाकतात.
ठीक आहे ना, तुम्हाला वाटतं ना उद्धव ठाकरे चुकले, तुम्ही काय ते बरोबर करून दाखवा ना मग. जय maharashtra. जर उद्धव साहेब चुकले असतील ना तर तुम्ही बरोबर करून दाखवा. तुम्ही काय गोट्या खेळताय का? आता तुमच्या हातामध्ये कधी बसू सत्ता? एक वर्ष होत आलं ना तुम्ही मुख्यमंत्री आहात, एक वर्षामध्ये तुम्ही का नाही या गोष्टी केल्या? आता मुख्यमंत्री बदलले, पुढची तर तीच आहे. त्या ठिकाणीवरून जर एकनाथ शिंदे साहेब तिकडं मुख्यमंत्री असताना त्यांनीच सांगितलं मराठ्यांना टिकणारं आरक्षण देणार, तर मग आता त्यावेळेस तुम्हाला काय, तुम्ही काय झोपले होते का? उपमुख्यमंत्री होता ना तुम्ही, तुम्ही त्यावेळेस काय तुमची परवानगी घ्यायला पाहिजे होती का? म्हणजे आता ते बाजूला झाले की तुम्ही आले, म्हणजे तुम्ही आज सत्तेचा खेळ करताय, तुमचं राजकारण चाललंय ते चालतं. म्हणजे तुम्ही केलं तर काय म्हणतात आपल्या एक म्हणे बघा ते, तुम करे तो रासलीला और हम करे तो कॅरेक्टर ढिला, असं नाही ना चालणार. सत्ता तुमची होती, आत्ता पण तुमची जे गल्ली ते दिल्ली सत्ता तुमची आहे. मग तुम्हाला जर केंद्र सरकारकडून आरक्षण घेता येतं ना, मग तो तुम्ही या सगळ्या गोष्टी करू शकता. मला वाटतं की हे ह्यांच्या हातामध्ये हे, पण ह्यांना हे करायचं नाही, मराठ्यांना ते द्यायचं नाही, परंतु मराठ्यांना कसं घ्यायचं ते कळतं. तर आमचा वाघ इथं बसलेला आहे आणि तो घेऊन दाखवला यावेळेस.
गल्ली ते दिल्ली तुमची सत्ता आहे, परंतु तुमची आरक्षण देण्याची मानसिकता नाही, त्यामुळे मराठाला रस्त्यावर उतरावं लागलंय अशी भूमिका वसंत मोरे यांनी मांडली आहे. प्रदीप पेन्हारे यांच्यासह सुदेश मिटकर, sarkarnama, मुंबई.